नमस्कार मित्र, आज आपण सासवडच्या मैदानात आहे आणि सासवडच्या मैदानात रमेश आप्पा भाडळे, सोनाई गार्डन उरुळी देवाची यांचा चंदर आणि दशम हिंद केसरी बकासूर ही गाडी पळाली आणि गुलालाची मानकरी झाली. त्याबद्दल आपण टीमची चर्चा करू. नमस्कार आप्पा.
नमस्कार.
आता ह्या आठवड्यातला दुसरा गुलाल, म्हणजे तसं तिसरा गुलाल ते, तर मला काय सांगा तुम्ही?
हा. मग आता हा दुसरा गुलाल म्हणजे आम्ही पैलवानच्या वासराबरोबर पडलो. काय तिथून पुढं गुलालात म्हणजे आमच्या दाजीच्या बैलांनीच गुलालात घालवलं.
बैलाचं नाव, त्या खोंडाचं
दाजी मेहनत जुगलबंदी.
हा.
नाव सांगा पहिलं.
हा?
खोंडाचं नाव सांगा.
सुलतान बैलांनी घालवलं गुलालात आणि तिथून पुढं गुलाल चालू झाला आता.
हां.
आणि आता बकासूरची ह्याची गटाला बी चांगली गाडी पडली आणि सीमेला बी चांगली गाडी पडली. आम्हाला खेटून म्हणजे पालीव साहेबांची गाडी होती, ती बी गाडी लई चांगली पडली आणि गुलालात आम्ही पात्र झालो.
बरेच दिवस थोडंसं हुलकावणी देत होता गुलाल आणि आता गुलालाचा सिलसिला चालू झालाय, बरोबर?
हां. हो.
तर त्याबद्दल आता सगळी टीम खुश आहे का?
हा, टीम खुश आहे. पोरांना काय गुलाल पाहिजे नसतो, बाकी काय किती नंबर आला काय आला त्याचा काय विषय नाही.
अरे या इकडं.
काय
गुलालाला महत्व
काक्या
गुलालाला महत्व आहे इथं.
होय ना?
हा.
नाही, तुमचा प्रथमतः बकासूरचा आणि तुमचा पायरा कसा झाला ते सांगा आधी.
या इकडं.
नाही नाही, त्या माणसं म्हणजे मामा असन, मोहिल असन, बबलू चाचा असन, रणजित आपला हे असन, तर त्यांनी म्हणजे मोकळ्या मनाने आम्हाला पैरा सासवडचं मैदान झाल्या झाल्या आम्हाला म्हणजे पैरा दिला त्यांनी एका म्हणजे एका फोनवरच.
आता येणाऱ्या हंगामी काळात कोणाबरोबर नियोजन असेल?
ते ते मैदानात बघू आता.
आधी सांगत नाही ना आपण नियोजन.
हा, काय
आम्हाला पण माहित नसते.
बरं का, मला एक महत्वाचं विचारायचं आहे की आज गाडी आपली इथं सासवडच्या मैदानात आली, त्यामुळं आज वस्ताद महाराष्ट्र हिंद केसरी आपलं दत्ताभाऊ तुमच्यासाठी वेळ काढून पहिलं मैदानात उपस्थित राहिले.
नाही नाही नाही, आज आमचे म्हणजे दत्ता पैलवान म्हणजे आमचं गुरु आहे
अहो,
हां
काय, आणि त्याच्यात आमचा म्हणजे भाऊ आमचा इथं अनिल झेंडे इथं उपस्थित झाले, म्हणजे गारवा हॉटेलचे मालक.
गारवा हॉटेलचे मालक.
हां.
काय हे कधी मैदानाला कधी येत नाही, पण पहिल्यांदा मैदानाला इथं आल्यात.
त्यांच्या हॉटेल शेजारी मैदान आहे ना जवळ,
हो हो
म्हणजे जाताना गारवायला पार्टी आहे म्हणायचं मग.
हो हो हो.
बर, दत्ता भाऊ मला हा भाऊ तुम्ही खास आज आल्यामुळं आपल्या गुलाला हे सगळ्या पोरांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, मला ते एक रहस्य सांगा तुम्ही.
नाही नाही, ते हॉटेलच आपलं घरचंच हॉटेल आहे काय.
नाही, रहस्य काय नाही, बैल चांगला पळतोय, त्यामुळं काय याचं माझा काय पायगुण आहे अशातला भाग नाही. शेवटी बैल पळाला, नंबरात आला तर पोरांचं समाधान होतं त्या ह्याच्यात.
आप्पा, ह्याच्या पाठी चंद्रबायलाचं कोण नियोजन करतं?
हे नियोजन आमचं सगळं म्हणजे आमची टीम असन आणि जास्त मग आमचा बाबूच करतो आणि बाकीचं रफिक आहे, गणेश आहे आणि बाकीची आमची टीम.
आधी संध्याकाळी नियोजन होतं का कसं ताणायचं, कसं पळवायचं?
नाही, तोच सांगतो काय करायचं, कोणता बैल कोणता पळाला आहे, ते काय ते सगळं तेच बघून सांगतो की बाबा आपल्याला हा पायरा करायचा आहे. तिथून पुढं हा काय
बैल फक्त मैदानात आला तरच बैल कळतो. आदल्या दिवसापर्यंत बैल कळत नाही आम्हाला. संघ आम्ही असलो ना पण बैल कळत नाही कोणता आहे मैदानात.
हे सगळं प्रत्येकचं नियोजन असतं आणि ते गुप्त मध्ये असतं ते सगळं.
आज हा आज जेव्हा मला सकाळी गाडी पळाली बकासूरची चंद्रची, तेव्हा कळलं की मेवण्याने आमच्या बकासूर घातला. तोवर मला काल संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आम्ही हॉटेलवर बसलो, पण तोवरच सांगितलं नाही की बैल कोणता आहे.
नाही पाटील, त्यांचं नियोजन आहे ना तेच बरोबर आहे. पायरा माहित नसला तरच गाडी पळती, नाहीतर पायरा चोरीला जातो.
नाही नाही, तसं काय नाही. नाही, दाजी आमच्या घरातलं आहे, त्याचा विषय नाही काय. पण पायरा तो एक तर पायरा म्हणजे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं आमचं करायचं, पण ते
पायऱ्या तसा त्यांच्या बैलांनी गुलाल दिल्यामुळेच आमचा हा पायरा झाला. मामाचा तिसऱ्या दिवशी फोन आला की आपली गाडी सासवडला पळू म्हणून. ते मामाच म्हणले होते कोणाला सांगू नका.
बर बर बर
बैल गुलालात गेल्यानंतर चांगली बैल भेटतात, याचाच लय मोठा आनंद आहे.
बरोबर आहे, बरोबर. हम्म, हम्म.
आणि बैल असाच गुलालात राहिला पाहिजे हीच आमची इच्छा, बाकी काय अपेक्षा नाही बैलाकडून.
हा हा.
तर आप्पा, आज शक्यतो 99% बकासूर मिळत नाही, पण तुम्हाला कसं काय योगायोग आला की बकासूरवाल्यांनीच विचारलं?
विषय काय आलता, आम्ही 2-3 वेळा त्यांना बैल मागितला होता, पण काय झालं, आमचाच बैल गुलालात नव्हता, त्याच्यामुळे जरा थोडे हे होत होतं.
हम्म, हम्म, हा,
नंतर काय झालं, रणजितनीच आपल्याला बैल घेऊन दिला होता. बैल घेताना रणजितच्या ह्याच्यातून घेतला होता. बैलाचं नियोजन झालं होतं. परवा दिवशी गुलाल झाला, त्याच्या दुसऱ्या दिवशी फोन आला रणजितचा की आपण 4 तारखेला पळू सासवडला.
हम्म.
ठीक आहे म्हणलं पळू, बाकी काही विषय नव्हता.
तर आता आपण पैलवानकडे जाऊ. पैलवान, आपल्या सुलतानची बकासूरची गाडी पळेल का येणाऱ्या मैदानात?
ते नंतर आता ज्या दिवशी पायरा होईल त्या दिवशी सांगता येणार.
नाहीतर
आता सारखंच गुपित.
पळूच काय, बैल चांगला आहे, सगळ्यांना अपेक्षा असते की बकासूर संघ पळायचे पळायचे, पण आपला पण त्या रेंजचा बैल पाहिजे, त्यावेळेसच आपण त्याला मागू शकतो. त्यामुळे लगेच काय आम्ही त्याला मागणार पण नाही, काय नाही. शेवटी तो मोठ्या पैलवान म्हणजे हिंद केसरी, आमचा जिल्हा चॅम्पियन पण नाही अजून, त्याच्यामुळं हिंद केसरी संघ पळायचं म्हणजे आपला पण तेवढी तयारी झाली पाहिजे ना आपल्या बैलाची, मग त्याला मागायला काय अडचण वाटणार नाही.
आज तुमच्याच तिथली सर्व बैल गुलालात आहे, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
तुम्हाला मी त्या दिवशी पण सांगितले, वडकीचा मातीचा गुणधर्म आहे, लाल मातीची कुस्ती आणि बैलगाडा शर्यत आणि पंढरीची वारी, म्हणजे सगळ्यात मोठी वारी पंढरीची वारी असेल तर ती आमच्या वडकी गावातूनच जाते. लाल मातीची कुस्तीची परंपरा आमच्या पूर्वजांपासून कुस्तीची परंपरा आहे आणि ही बैलगाडीची शर्यतीची परंपरा, त्यामुळं आमच्या मातीचा गुणधर्म आहे. आज मला वाटतं 2-3 गाड्या आमच्या वडकीतल्या या ठिकाणी फायनलला होत्या. तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं, प्रत्येक मैदानात वडकीची एक ना एक गाडी मैदानात आमची फायनल राहते.
त्यामुळे वडकी करे ना अतिशय चांगल्या पद्धतीचं आता मैदानं पण तुम्ही पाहताय, चांगल्या पद्धतीचं नियोजन. वडकी गावात जरी स्पर्धा असेल तर कोणत्याही बैलावरती अन्याय करत नाही आणि त्या नंदीचा वडकीकरांना आशीर्वाद आहे की तुम्ही कोणावरती अन्याय न करता आमच्या गावातली आमची जरी गाडी असेल तरी आम्ही बाद देतो. त्यामुळे त्या नंदीचा आशीर्वाद आहे की तुम्ही बाबा इमानदारी करता, त्यामुळे प्रत्येक मैदानात आमची एक गाडी फायनलला असतेच.
आता त्याचबरोबर काय, हा जी गुलालाचा सिलसिला आहे हा कायम चालू लावा. महत्त्वाचं काय, आता येणारा 9 फेब्रुवारीचं जे अजितदादा केसरी पर्व 2 आहे, ज्या मैदानात सगळ्यात पहिल्यांदा स्क्रीनवरती निकाल, स्क्रीनवरती मैदान दाखवलं गेलं, त्या मैदानाचं पर्व 2 आहे. आणि ह्या मैदानात निश्चित आम्हाला तुमची टीम पुन्हा एकदा गुलालात बघायसाठी आमच्या सर्वांच्याकडून शुभेच्छा असतील आणि त्या गुलालाची मुलाखत पुन्हा एकदा आम्हाला मिळावी हीच इच्छा असेल आणि आपण इथं तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबूया.
धन्यवाद. धन्यवाद सर.
नमस्कार मित्र, आज आपण सासवडच्या मैदानात आहे आणि सासवडच्या मैदानात <clears throat> ही जोडी गुलालाची पात्र आहे. आपण समक्ष भैयाशी चर्चा करू. नमस्ते भैया, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्कार. रंगा डायव्हर सुरवडी,
रंगा ड्रायव्हर सुरवली. आणि तुमच्या ह्या बैलाचं नाव?
पाखऱ्या.
पाखऱ्या. बघा मित्र हो, आज नवीनच जोडी, नवीन बैल आहे, म्हणजे चर्चेत नसलेला बैल आहे, गुलालात आहे, गरिबाचा बैल आहे. तर काय सांगचाल भैया, पाखऱ्या आणि कोण होतं जोडीला?
भांडवलकरांचा संग्राम छोटा, सासवडचा संग्राम, छोटा संग्राम
धीरज भांडवलकर यांचा संग्राम, संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा संग्राम होता, छोटा संग्राम.
त्यांचा. हा हा, छोटा संग्राम.
गट सेमी फायनलला कोणी गाडी मारली?
गटाला गाडी आणली आप्पा डायव्हर कारुंडे, शेमीला आमचा दादा डायव्हर भाऊ माझा, आणि फायनलला आप्पानं आणली.
हां हां, परत फायनल आपण
हा.
तास बी सांगा तसे.
गटाला 3 नंबर तासा पळाला तिसव्या गटात, शेमीला 7 नंबर शेमीत 5 नंबर तासा कडन उजवीनं बैल पळाला आणि फायनलला 4 नंबर तासा पळाला.
हम्म हम्म होय. आता ह्या तिन्ही फेऱ्यात गाडी कुठल्या ह्या लई पळाली, कुठल्या फेऱ्यात?
शेमीला शेमीला मोठ्या गाड्या होत्या आतमध्ये, कडन बैल पळाला, राहिली गाडी.
सेमीला. सेमीला. हां हां, सेमी चांगल्या गाड्या होत्या ना?
चांगल्या गाड्या होत्या.
बर. आणि मग त्यावेळेस दादा होता.
दादा होता.
हम्म हम्म दादाने सांगितली गट.
हा, दादाचाच बैल आहे.
हम्म
आम्ही दोघं दादा आणि मी भाऊ भाऊ, मावस भाऊ भाऊ आहे आम्ही.
कसा पायरा ठरला?
पैरा रात्री म्हणजे काल 4 वाजता ठरला होता.
हम्म
अचानकच झालं होतं नियोजन, काय आधीपासून नियोजन नव्हतं, काय नव्हतं.
होय ना?
हा,
बरं. आता हा बैल कोणाकडे असतो काय, हे सगळं डिटेल सांगा मला.
आत्ता बैल ढवळला असतो, दादा ड्रायव्हर ढवळ यांच्याकडं.
हां
ढवळमध्ये एक 8 दिवस झालं बैल घालावला ढवळला.
बर.
हां, जगदंब कंस्ट्रक्शन रंगा ड्रायव्हर सुरवडे, दादा ड्रायव्हर ढवळ या नावानं बैल पळतो.
हम्म होय ना?
हा, सायदात झाला.
कसा आहे जाते? सायदात झाला.
हा,
ह्याच्या अगोदर आता कुठं कुठं गुलाला राहिला का?
आम्ही जास्त करून बिनजोडला पळालोय.
बर.
ढवळला बिनजोडचं सारखं बिनजोड असायच्या.
तीन फेऱ्यात पण पळताय का?
3 फेऱ्यात पण पळतो या, पण बैलाला बैल लागत नव्हता.
हम्म
बैलाची काया बघून कोण बैलाला बैल मोठा बैल देत नाही, त्यामुळं आम्ही थोडं अंधारात राहिलो, अंधारात बैल आहे.
हम्म. आणि त्यामुळे चर्चेत नाही, अंधारात बैल आहे. होय.
असं आप्पा डायव्हर कारुंडे आणि भैया डायव्हर लोणी,
आजचा पायरा कोणाकडे होणार आणला?
त्यांनी
हां, त्या दोघांना नियोजन केलं.
बर. निकाल झालेला नाही, त्यामुळे आपण नंबर विचारत नाही, पण गुलाल झाला हा सगळ्यात महत्वाचा.
गुलाल झाला हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आम्हाला.
हा, आणि त्याचबरोबर काय सांगाल, म्हणजे आज सर्वसामान्य ज्यावेळेस बैलाचा गुलाल होतो, सर्वसामान्य मालकाचा बी सर्वसामान्य बैलाचा बी, जो दोन्ही अंधारात आहेत, तर त्यावेळेची तुमची मनस्थिती कशी?
बरोबर. आज लय आनंद झाला.
हम्म.
बैलानं एक 2 वर्ष झालं आम्ही गट काढायला झालं त्या मैदानात, शेमीला बैल बैलाला पुरत नव्हता.
हम्म.
आम्ही जास्त करून वासरात पळालो बैल मिळत नसल्या कारणानं.
हम्म.
पण आज बैलाला बैल लागला, बैलानं करून दाखवलं की बैल काय आहे ती, ते त्यांना नाव राखलं, आमचं बी नाव राखलं आज.
आजपर्यंत कुठंच बैलाची मुलाखतच दिसली नाही किंवा
नाहीच, कधीच कोण आलंच नाही यूट्यूबवाले आमच्यापाशी, पहिल्यांदा तुम्हीच आलाय आज.
हा, ह्याच्या आधीचा फायनल कुठं होता तुम्ही?
तरडपला आम्ही 1 नंबर केलता, तिन्ही फेरं कडनं पळून 1 नंबर केलता. HF डिलक्सचं मैदान होतं तरडपचं, सरपंच कुणीच नाही घेतलं.
त्यावेळेस सुद्धा मुलाखत नाही? होय.
हां,
तेच आपण काम करतो की गरीबाची बैल.
खांडतचं तुमचं मैदान झालं ना, तिथं 3 नंबर केला.
हा. बर.
ब्रह्मणपूरचा मल्हार म्हणून तो मोठा खोंड पळतो बघा, त्या खोंडासोबत होतो आपण, तिथं 3 नंबर केला आणि आज हे तिसरा गोल आला आमचा 3 फेऱ्याचा.
हा. होय. होय ना. ते असंच कायम तुम्ही चर्चेत राहावं, गोलावर राहावं, हीच आमच्याकडून एक शुभेच्छा असतील आणि बैल चर्चेत राहावा. बरं, त्याच्याबरोबर काय करा, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रंगा ड्रायव्हर सुरवडी, मोबाईल नंबर 7057713973, 7057713973.
अजून एकदा सांगा. म्हणजे काय पायऱ्यासाठी तुम्हाला आपला फोन येईल, आमच्यासारख्याला फोन करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्हाला फोन करतील म्हणजे.
100%.
तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार मित्र, आज आपण सासवडच्या मैदानात आहोत आणि सासवडच्या मैदानात पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि आनंद तारेकर यांचा वादळ ह्या गाडीने एक नंबर केला. नमस्ते शेठ.
नमस्ते.
आज जरा बऱ्याच गॅप नंतर परत एक नंबरचा गुलाल झाला.
हो, झाला ना एक नंबर. म्हणजे सासवडमध्ये असं झाले, सासू जसा कॉकटेल आहे बसणं सासवडमध्ये एक पण मैदान आम्ही की म्हणजे बिना गुलालाचं घरी गेलो नाही. मागच्या मैदानात ह्याच फाटीवर, हा ह्याच मैदान ही नवीन फाटी पडल्यापासनं, जेव्हा नवीन फाटी पडल्यापासनं मागच्या मैदानात एक नंबर होता, आज पण आपल्याला एक नंबर दिला.
ह्याच मैदानात आता दुसरा गुलाल आहे तुमचा. मागच्या मैदानाचा जोडीदार आणि आजच्या मैदानाचा जोडीदार सांगा.
मागच्या मैदानात शेवळाबाईंचा पाखरे होता आणि ह्या मैदानात तारेकरांचं वादळ होतं.
हा,
ह्या आज
आज वादळ बरोबर पळवायचा कसा निर्णय घेतला बरं?
मग आमची बरेच दिवसापासून गाडी पळायची राहिली होती, तर वादळचा फॉर्म चांगला होता आणि सगळ्या गोष्टी म्हणजे योग जुळून आल्यावर सगळ्या गोष्टी होत असतात.
योग जुळून आल्यानंतर.
योग जुळून आल्यावर.
एक मिनिट हा. अहो, या की.
आता आजच्या मुलाखतीत बघितलं तर रणजित सर बनसोडे बी आहेत, नंबर टेकर बी आहेत, हलगीवाले आहेत, ही सगळीच गँग आपल्या मुलाखतीला आहे.
काय म्हणजे बरं, म्हणजे चार मैदान झालं आम्ही गुलालात नव्हतो, तर सगळ्यांना अपेक्षा होती बैल गुलाल, आपण गुलालात आले आनंदासाठी सगळी गँग आपली सोबत असते, म्हणजे बैलाची हितचिंतक आहेत सगळे आपले.
हा. रवी शेठ कुठे गेले? रवी शेठ बी दिसणार. बर, रवी शेठ, विजू, काय किरण, काय सांगशील आजच्या विजयाविषयी?
गाडी पण मस्त पडली. ड्रायव्हर घाबरत होता आज पहिल्यांदा गाडी पळवताना.
बर. का?
छकडच उडत होतं तेवढं स्पीडमध्ये.
हा.
हां, व्हिडिओ जर बघितली ना, एक चाक असं हवेतच उडत होतं छकडीत, म्हणजे छकडीचं चाक आहे ना हवेतच चालत होतं असं.
सेमीला का फायनल?
गटाला, सेमीला, फायनलला, तिन्ही फेऱ्याला.
बर.
हां.
आता एक तुम्हाला 2-4 मैदान गुलाल नव्हता, किती मैदान गुलाल नव्हता?
4 मैदान गुलाल नव्हता काय आपल्या बैल.
हा, मग ते 4 मैदानात गुलाल नाही ना, आज मैदान गुलाल आहे, तर ह्या 4 मैदानाच्या परत पायऱ्यासाठी अडचण आले का तुम्हाला?
नाही काय अडचण आली पायऱ्याला काय नाही, आपला बैल पळत होता आता जरा वाईच होत्या चुका थोड्याफार, त्यामुळे.
नाही ना? आपल्या चुकामुळं खरं तर विजय मिळत नाही, बैलाची चूक नाही.
हां, बैलाची चूक नव्हती.
ठीक आहे. तर हे असाच गुलालाचा सिलसिला, कारण हे सर्वजण उभा राहिल्यात इतर बी, तर आपण इथंच थांबूया. हा सिलसिला कायम चालू राहावा हीच आमच्याकडून सदिच्छा असेल. धन्यवाद.
धन्यवाद.